इथं बघा, हे मी एवढे ब्लाऊज शिलाई केलेले आहेत. आता हे ब्लाऊजची शिलाई किती घेते मी सांगणार आहे. तर ह्या ब्लाऊजची शिलाई घेणार आहे 150 रुपये. अस्तरचं ब्लाऊज आहे आणि कटोरी ब्लाऊज आहे. याची आमच्या इकडं 150 रुपये शिलाई घेतात, अस्तर त्यांचं. हे प्रिन्स कटचं ब्लाऊज आहे, याची 180 रुपये शिलाई आहे. आणि हे एक तिन्ही एकाच कस्टमरचे आहेत. आणि हे सुद्धा, हे बघू शकता, हे सुद्धा प्रिन्स कटचं ब्लाऊज आहे, ह्याची 180 रुपये शिलाई आहे. सिंपल गळा आहे, बॅक साईडला गोल गळा टाकलेला आहे आणि याचा बॅक साईडला आपण बॉक्स गळा टाकलेला आहे चौकोनी. इथं बघू शकता तुम्ही, हा चौकोनी टाकला मी इथं. आणि हा जो आहे तर हा सुद्धा मी बॉक्स गळा टाकलेला आहे. इथं बघू शकता, या पद्धतीने बॉक्स गळा टाकून घेतला. तर याचीसुद्धा मी 180 रुपये शिलाई घेणार आहे. सिंपल आहे, लेस वगैरे काहीच लावलेलं नाही आहे. हे सुद्धा प्रिन्स कटचं ब्लाऊज आहे. आणि दुसरं नेक्स्ट जे आहे तर इथं बघू शकता तुम्ही, हे ब्लाऊज आहे कटोरी. परंतु आपण याची जी कटिंग टिचिंगचा व्हिडिओ आहे तर ते आपण आपल्या चॅनलवरती अपलोड केलेलं आहे. तर इथं बघू शकता, ह्याची शिलाई जी आहे तर याची शिलाई अस्तर त्यांचं आणि याची 150 रुपये शिलाई मी घेतलेली आहे. गोल गळा आहे एकदम सिंपल असा. आणि आमच्या इकडे ना तर एवढी शिलाई घेतात, तुमच्याकडे किती घेतात? आणि खूप छान अशी फिनिशिंगसुद्धा खूप छान आणि मस्त आलेली आहे. बॅक साईडला थोडासा खोल आणि मस्त गोल असा गळा आहे. इथं बघू शकता, खूप सुंदर अशी फिनिशिंगसुद्धा आलेली आहे आणि खूप छान असं ब्लाऊज आहे. तर या कस्टमरचे 3 ब्लाऊज होते, परंतु हे लास्टचं ब्लाऊज होतं आणि हे ब्लाऊज लास्टला होतं, तर एवढंच ब्लाऊज माझ्याकडं राहिलं आहे. ऑलरेडी त्यांचे 3 साड्या आणि 3 ब्लाऊज मी दिलेले आहेत. तर हे ब्लाऊज लास्टला होतं. तर बघू शकता मी एवढे ब्लाऊज शिलाई केलेले आहेत. तर तुम्ही किती शिलाई करता आणि तुमच्याकडे किती शिलाई घेता हे मला नक्की कमेंट करून सांगा. चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका आणि असे छान छान व्हिडिओ पाहायला विसरू नका. तर चला तर फ्रेंड्स, पुन्हा भेटू आपण अशाच नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत फ्रेंड्स, बाय बाय.